नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 29 जानेवारी 2024, वार सोमवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. शब्द मोफत असतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असते की त्यांची किंमत मिळेल की किंमत मोजावी लागेल. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. वॉलकट कंपाऊंडजवळ असलेल्या खत्री कपडा मार्केटमध्ये 28 जानेवारीच्या दुपारी एका युवकांसह 3 विधी संग्रहित बालकांनी काचेची बॉटल फेकून येथे काम करणाऱ्या अकाउंटंटला चाकूने मारून पसार झाले होते. या प्रकरणात आरोपीच्या विरुद्ध कडक कारवाईच्या मागणीसाठी व्यापारी संघटनेने काही वेळ दुकान बंद करून सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये जमाव केला होता. मात्र आता याच प्रकरणाने वेगळे वळण घेतले असून 29 जानेवारीला अल्पवयीन पीडिता आपल्या नातेवाईकांसह पोलीस स्टेशन दाखल होऊन त्याच फिर्यादीविरुद्ध अश्लील वर्तन केल्याची तक्रार करण्यात आल्याने आता सिटी कोतवाली पोलिसांनी खत्री मार्केटमधील कर्मचाऱ्यांविरुद्ध कलम 354 सह कलम 12 पोस्को अंतर्गत कारवाई केली आहे.
वॉलकट कंपाऊंडजवळ असलेल्या खत्री कपडा कॉम्प्लेक्स येथील एका दुकानात अकाउंटंट म्हणून काम करणारे गौरव मोटवानी यांच्यावर 3 विधी संघर्षित बालकासह एका युवकाने पाठलाग करून दुकानात आलेल्या गौरववर काचेची बॉटल फेकून त्यांच्या पायावर चाकू मारून जखमी केल्याची घटना 28 जानेवारीच्या दुपारी घडली होती.
ही माहिती मिळताच अनेक व्यापाऱ्यांनी या घटनेचा निषेध करून हल्लाखोर विरुद्ध कडक कारवाईची मागणी सुद्धा केली होती. दुपारी व्यापारी संघटनेचे मनीष बजाज यांनी व्यापाऱ्यांना सोबत घेऊन सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांच्याकडे कडक कारवाईची मागणी रेटून धरली होती. तर याच प्रकरणात पोलिसांनी त्याच दिवशी एका युवकाला ताब्यात घेतले, तर दुसऱ्या दिवशी विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेऊन गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र आता 29 जानेवारीच्या दुपारी याच प्रकरणाने वेगळे वळण घेतल्याचे एका अल्पवयीन बालिकेच्या तक्रारीवरून समोर आले आहे. एका परिसरात राहणारी अल्पवयीन मुलगी 16 डिसेंबर ते 26 जानेवारी दरम्यान तिच्या दोन मैत्रिणी फिर्यादी पीडितेच्या घरी वरच्या माळ्यावर अभ्यास करण्यासाठी बसले असता गौरव मोटवानी याने कॉमन वॉशरूममध्ये न जाता मुद्दाम वरच्या माळ्यावर येऊन फिर्यादी पीडिता व तिच्या मैत्रिणीकडे बघून अश्लील वर्तन केले. ही माहिती फिर्यादी मुलीने भावाला सांगितली. भावाने गौरव मोटवानी याला समजावून सांगायला गेला असता त्या दोघांमध्ये वाद होऊन मारामारी झाली. त्यामुळे आधी जखमी झालेला गौरव मोटवानी याने तक्रार दिली. हीच बातमी टीव्हीवर आल्यावर गौरव मोटवानी यांचे नाव समजताच फिर्यादी अल्पवयीन मुलीने आपल्या नातेवाईकांना सोबत घेऊन 29 जानेवारीला सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून दुकानात अकाउंटंटचे काम करणारा गौरव मोटवानी यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी फिर्यादीच्या बयानावरून गौरव मोटवानी यांच्याविरुद्ध कलम 354 अ भादवी सह कलम 12 पोक्सो नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौरवला 28 जानेवारीला चाकू मारल्याने तो खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे. यात त्याला सुट्टी झाल्यानंतर सिटी कोतवाली पोलीस गौरव मोटवानी यांना ताब्यात घेण्याची शक्यता आहे.
गरम तव्यावर बसून अंधश्रद्धा पसरवल्याचा व्हिडिओने याआधी सर्वत्र धूम ठोकणारा मार्डी येथील सुनील कावलकर उर्फ गुरुदास या भोंदूबाबा विरोधात आता एका महिलेने लैंगिक शोषण आणि व्हिडिओ बनवल्याची तक्रार कुर्हा पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली आहे. याचीच माहिती होताच याच भोंदूबाबाने आश्रमातून पळ काढला. 25 जानेवारीला तक्रार दिल्यानंतर अद्यापपर्यंत भोंदूबाबा पोलिसांच्या हाती लागला नाही. मात्र सुनील कावलकर या भोंदूबाबाच्या शोधात पथके रवाना झालेत. तो लवकर पोलिसांच्या हाती लागणार. त्याचा मोबाईल जप्त केल्यानंतर व्हिडिओ तपासले जातील अशी प्रतिक्रिया amravatigramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली आहे.
amravati रूरल घटक के कुरहा पुलिस स्टेशन के अंडर में 25 जनवरी को एक एफआईआर दाखिल किया गया है, जिसमें एक 34 वर्ष की महिला जो है उन्होंने अपने गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर जो 47 इयर्स के हैं, इनके खिलाफ में आरोप किया है बलात्कार का।
उसके ऊपर में गुना हमने दाखिल किया है। आरोपी जो है वो अभी फ़रार है, उनको हम ढूंढ रहे हैं, वरना तपास जो है शुरू हो गया है, तपास चालू है। एंड इसके आगे बाकी जो जो मुद्दे जैसे जैसे हमारे सामने आएंगे उसके ऊपर में हम अपनी तरफ से कार्रवाई करेंगे। ये मैटर बहुत ही गंभीर है। फिरियादी जो पीड़ित महिला है उनका ऐसा आरोप है कि आरोपी ने जो है इनका आपस में कुछ अश्लील वीडियो वगैरह रिकॉर्ड करके आरोपी के मोबाइल में रखा है, ऐसा उन्होंने आरोप वगैरह किया है। पुलिस हमारी तरफ से हम इस चीज़ को वेरीफाई भी कर रहे हैं और क्योंकि अभी तक आरोपी हमारे ताबे में नहीं है, इसी वजह से ये जो संबंधित मोबाइल फ़ोन जो भी है वो भी हमारे हाथ अभी तक लगा नहीं है। आरोपी को अटक करना इम्पोर्टेंट है और साथ में उसके यहाँ पे जो भी है ऐसा कुछ वीडियोस या फ़ोटोज़ वगैरह ऐसा कुछ है तो उसको भी जल्द से जल्द हम जब्त करके एक तो उसको गुन्हे के उसमें एविडेंस की तरह तो हम यूज़ करेंगे ही, साथ में ये किसी और इसके लिए यानी सर्कुलेट ना करे जैसा हम वो भी कोशिश करेंगे। नहीं, यानी ये भी एक गंभीर मुद्दा है, यानी आरोपी को ना अटक करना, this is also very serious matter. तो इस मुद्दे को मैं भी देखूंगा एंड एक बार ये जो आरोपी है एक बार हमारे ताबे में आ गया तो इनके ऊपर में जो भी प्रीवियस रिकॉर्ड जितना भी रहेगा उसके ऊपर में भी कार्रवाई हो, ऐसा मैं इंश्योर करूँगा।
amravati शहरात सर्वात मोठा आठवडा बाजार हा रविवार आणि शुक्रवार बाजार समजला जातो. दर शुक्रवारी चपराशीपुरा परिसरात शुक्रवार बाजार मोठ्या प्रमाणात भरला जातो. याच ठिकाणी भाजीपालासह इतर साहित्याची खरेदी करायला जिल्ह्यातील दूरवरून नागरिकांची गर्दी होत असते. याच गर्दीची संधी साधून अनेक चोरटे दर आठवड्याला येथे चोरी करून पसार होत असतात. आता गेल्या 26 जानेवारीच्या शुक्रवारी याच बाजारात मासोळी विकत घेण्यासाठी आलेल्या इसमाचा 40,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरी गेला आहे. मात्र अनेक महिन्यांपासून फ्रेजरपुरा डीबी पोलिसांच्या हाती एकही चोरटा हाती लागू शकला नाही. हे नवलच म्हणावं लागेल.
amravati जिल्ह्यात दर आठवड्यात एकमेव आणि सर्वात मोठा बाजार हा इतवारामधील रविवार बाजार आणि चपराशीपुरा येथे दर आठवड्यात शुक्रवारी भरणारा शुक्रवार बाजार समजला जातो. या दोन्ही बाजारात दर आठवड्याला शेकडो हजारो ग्राहक दाखल होत असतात. मात्र संख्येच्या तुलनेत इतवारा बाजारात उच्चांक गर्दी होत असताना सुद्धा येथे चोरीच्या तुरळक घटना घडत असतात. याच उलट चपराशीपुरा येथील शुक्रवार बाजारात आपण स्वतः सतर्क नसलो, स्वतःच्या महागड्या साहित्याची खबरदारी घेतली नाही तर चोरट्याने डाव साधलाच समजा. शुक्रवार बाजारातून याआधी अनेकांच्या दुचाकी तर अनेकांचे महागडे मोबाईलसह नगदी वस्तू सुद्धा चोरट्यांनी चोरी केली.
अशा घटना दर शुक्रवारी फैजलपुरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल होत आहे. आता नुकत्याच 26 जानेवारीला या शुक्रवार बाजारात मासोळी खरेदी करण्याकरिता गेलेले इतवारा बाजार मस्जिदजवळ राहणारे फिर्यादी नवाज शरीफ शेख खलील यांचा अंदाजे चोरट्याने 40,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरी करून लंपास झाला. मात्र याच बाजारात चोरी होत असलेल्या घटनेत फैजलपुरा डीबी पोलीस तपास आणि शोध घेण्यास दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा नागरिकांत दिसून येत आहे. अनेक महिन्यापासून याच बाजारात चोरी करणारा चोरटा पोलिसांच्या हाती लागू शकला नाही, हे विशेष. मग डीबी पोलीस कोणत्या दुसऱ्या कामात व्यस्त असतात अशाही चर्चेला आता उधाण आले आहे.
अनेक वर्षापासून सुरू करण्यात आलेली amravati Mumbai CST railway याआधी सुरळीत CST स्टेशनवर थांबा मिळत असताना मात्र आता तीच रेल्वे दादरला थांबत असल्याने प्रवाशांची चांगलीच गैरसोय होत आहे. या रेल्वेची स्लीपर कोच सुद्धा बंद झाल्याने प्रवाशांमध्ये नाराजी पसरली आहे. अशात प्रवाशांना न्याय मिळण्यासाठी उद्धव ठाकरे शिवसेना शहर संपर्क प्रमुख प्रवीण हरमकर, विभाग प्रमुख गोविंद दायमा यांच्या नेतृत्वात रेल्वे महाव्यवस्थापकांना निवेदन सादर करण्यात आले. मागणीची दखल घेतली नाही तर आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला.
amravati Mumbai CST Amba express गाडी क्रमांक 12112 ही गाडी amravati ते CST Mumbai अशी आहे, परंतु ती काही महिन्यापासूनच हीच रेल्वे दादर रेल्वे स्थानकावर थांबवली जाते. अशा सर्वसामान्यांची गैरसोय होत आहे. याच रेल्वे गाडीला याआधी स्लीपर कोच असताना आता मात्र स्लीपर कोच बंद केल्याने प्रवाशात नाराजीचा सूर दिसून येत आहे. यासोबतच अनेकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याबाबत आता amravati मुंबई रेल्वे गाडीची समस्या घेऊन उद्धव ठाकरे शिवसेना वतीने मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापकांना निवेदन सादर करण्यात आले. मागणीची दखल घेतली नाही तर आंदोलन छेडणार, याला शासन व प्रशासन जबाबदार राहील असे निवेदनात स्पष्ट केले आहे.
थोडं लक्ष घाला, जेणेकरून जनतेला सुद्धा फायदा होईल. मला फायदा म्हटल्यापेक्षा जे जनतेचा हक्क आहे, जो आधीचा जो हक्क आहे ते नाही, तो कशा.
8 की 10 किलोमीटर दादर से 8-10 किलोमीटर
निवेदन देताना शिवसेना शहर संपर्क प्रमुख प्रवीण हरमकर, आनंद राठी, गोविंदा दायमा, विभाग प्रमुख शिवसेना मनीष रामावत, विभाग प्रमुख गोपाल असोपा, युवा सेना उपशहर प्रमुख श्रीकांत शर्मा आदी शिवसैनिक उपस्थित होते.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. 1 फेब्रुवारी 2009 मध्ये गडचिरोली जिल्ह्यातील ग्यारापत्ती येथे तैनात असलेले पोलीस उपनिरीक्षक उपेंद्र गुडदेकर यांच्यासह 14 पोलीस कर्मचारी नक्षलविरोधी अभियान राबवित असताना अचानक 150 नक्षलवाद्यांनी केलेल्या सशस्त्र हल्ल्यात उपेंद्र गुडदेकर यांच्यासह 14 पोलीस कर्मचारी शहीद झाले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन शहीद उपेंद्र गुडदेकर यांचा परिवार करीत असतात. यावर्षी सुद्धा 1 फेब्रुवारीला कल्याण नगरातील शहीद गुडदेकर यांच्या निवासस्थानी सकाळी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 2 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत अनेक ठिकाणी साहित्य भेट, वस्त्रदान, भोजनदान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
मित्रांनो, या ठिकाणी मी आपणाशी शहीद उपेंद्र गुळदेकर परिवाराच्या वतीनं शहीद उपेंद्र गुळदेकरच्या श्रद्धांजलीपर दरवर्षी साजरा होणाऱ्या, अगदी साजरा शब्द जबाबदारीने वापरतो आहे कारण समाजासाठी खूप काम त्यातून होते आहे, तर या सप्ताहाच्याबद्दल आपल्याला माहिती येणार आहे. गेली 15 वर्ष सातत्याने गुळदेकर परिवारचे मातापिता आदरणीय धनंजयराव गुळदेकर व त्यांच्या पत्नी आमच्या वहिनीसाहेब वीरमाता सौभाग्यवती रजनीताई धनंजयराव गुळदेकर या दाम्पत्याने आपला दुःखावेग विसरून समाजासाठी कार्य करण्याचा एक पायंडा उचलला आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की उपेंद्रसोबत जे 14 परिवारातली बालकं, 14 परिवारातली माणूस त्यांनी या चकमकीत गमावला, ते पूर्ण 14 परिवार त्या ठिकाणी या ठिकाणी ते जाऊन त्यांना भेटून आले, त्यांचं सांत्वन करून आले आणि 14ही परिवाराला यंदाच्या आणि दरवर्षीच्या सप्ताहाची माहिती हे परिवार त्यांना पुरवतात. एक प्रकारे त्यांना धाडस देण्याचं हे काम करतात असं त्यांच्याकडूनही आम्हाला रिपोर्टिंग येतं. बघा, दरवर्षी 7 दिवसाचे 7 कार्यक्रम, त्यातला नेसेसरीली पहिल्या दिवसाचा कार्यक्रम आपल्या कुटुंबामध्ये राहत्या घरी त्या कुटुंबात त्याला श्रद्धांजली व्हायची, त्यामध्ये सैनिक मंडळी हजर, पोलीस मंडळी हजर आणि त्या श्रद्धांजलीकर कार्यक्रमानंतर उरलेल्या 6 दिवस विविध संस्थांमध्ये अंध, अपंग, मूकबधीर, अनाथ, कुष्ठरोगी, मतिमंद इव्हन आपल्या दाजी साहेबांचं तपोवन, श्रद्धेय बाबा आमटेचं इथून 225 किलोमीटर दूर असलेलं आनंदवन, अशा विविध ठिकाणी कार्यक्रम, विविध ठिकाणी बालकांच्या स्पर्धा, विविध ठिकाणी त्यांना काय हवं नको त्याची आधी छानबीन करून वेळा ठरवून दिलेल्या वेळेवर तिथे हजर राहून कार्यक्रम घेणं. आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं, गोविंद कासट आपणाशी अतिशय जबाबदारीनं बोलतो आहे की गुरुदेकर परिवाराने ती संपूर्ण जबाबदारी डॉक्टर गोविंद कासट मित्रमंडळी म्हणजे आमच्या मित्रमंडळीवर सोपवली आहे. आणि 98 कार्यक्रमामध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो की एकही कार्यक्रम एकही मिनिट उशिरा झालेला नाही. म्हणजे पोलीस विभागाला, शहीद माणसाला साजेसा हा कार्यक्रम, राईट टाईम कार्यक्रम, काय हवं नको ते पाहून केलेला कार्यक्रम, आपला दुःखावेग विसरून समाजासाठी एक आदर्श प्रस्थापित करणारा कार्यक्रम आहे, हे मी आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि गुरुदेकर परिवाराच्या दुःखात सहभागी असताना त्या परिवाराचं मी मनापासून अभिनंदन करतो की समाजामध्ये त्यांनी आपला मुलगा गमावल्यानंतर एक नवी दिशा दिली की त्याच्या स्मरणार्थ आपल्याला काय काय करता येऊ शकतं आणि ते ते करताहेत, याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. परत श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
येणाऱ्या 11 फेब्रुवारीला नेहरू मैदानावर भव्य सभेचे आयोजन करण्यात आले असून हिंदू सनातन संस्कृती व हिंदू राष्ट्र कल्पनेला साकारण्यासाठी विशाल सभेचे आयोजन करण्यात येत आहे. या सभेला श्रीराम सेनेचे राष्ट्रीय मार्गदर्शक तथा भाजपा खासदार टी राजा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. याबाबत समाजसेवी चंद्रकुमार जाजोदिया यांच्या प्रमुख उपस्थितीत सतीधाम मंदिरात 29 जानेवारीला बैठक घेण्यात आली. आयोजित सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन चंद्रकुमार जाजोदिया यांनी केले आहे.
आज शाम सतीधाम मंदिर में टी राजा, जो कि श्री राम सेना के राष्ट्रीय मार्गदर्शक है और भारतीय जनता पार्टी के विधायक सांसद भी है, उनकी विशाल जनसभा 11 फरवरी को स्थानीय नेहरू मैदान पर आयोजित की गई है। और इस सभा का जो मुख्य उद्देश्य है वो जन जागरण करके लोगों में एक, हम कहेंगे ना, हमारे सनातन संस्कृति के और हिंदू राष्ट्र की कल्पना, इसको साकार रूप देने के लिए टी राजा हमारे आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में कृत संकल्प है। मैं आप सभी से निवेदन करूंगा कि आप ज़्यादा से ज़्यादा संख्या में इस सभा में उपस्थित रहकर हिंदू राष्ट्र की ओर बढ़ते हुए कदम को साकार करें। धन्यवाद।
दरवर्षी आदर्श शिक्षक म्हणून निवड केलेल्या जिल्ह्यातील अनेक शिक्षकांचा जिल्हा परिषद विभागाच्या वतीने सन्मान केला जातो. असेच आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे आयोजन 29 जानेवारीला विमलाबाई देशमुख सभागृहात करण्यात आले. या सोहळ्यात जिल्ह्यातील 14 आदर्श शिक्षकांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. यात प्राथमिक 13, माध्यमिक 1 अशा प्रवर्गातील शिक्षकांचा दिमाखदार सन्मान करण्यात आला.
amravati जिल्ह्यातील जिल्हा परिषद वतीने उत्कृष्ट शिक्षकांची आदर्श शिक्षक म्हणून दरवर्षी निवड करून त्यांचा मोठा सन्मानाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मानात सन्मान केला जात असतो. यावर्षी सुद्धा जिल्ह्यातील 14 शिक्षकांची निवड करून त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार बहाल करण्यात आला. 29 जानेवारीला दुपारी विमलाबाई देशमुख येथे आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावर्षी सन 2022-23 मधील प्राथमिक विभागातील 13 व माध्यमिक विभागातून 1 अशा 14 आदर्श शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते सर्व 14 आदर्श शिक्षकांना सन्मानित करण्यात आले.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीसुद्धा आदर्श शिक्षक पुरस्कार जिल्हास्तरीय जो आपण देत होतो, आता यावर्षी आज आपण 29 जानेवारीला त्याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आपण एकूण प्रत्येक तालुक्यातून एक यानुसार आपण 14 शिक्षक पुरस्कार आपण यावर्षी वितरित केलेले आहेत. त्यामध्ये एकूण 7 महिला आहेत आणि 7 पुरुष आहेत. त्यामध्ये प्राथमिक विभागातून आपण 13 शिक्षकांना पुरस्कार दिलेला आहे आणि माध्यमिक विभागातून आपण 1 शिक्षक यांना असा पुरस्कार दिलेला आहे. आणि त्यांचा आज आपण सर्वांना त्यांच्या सापत्निक आपण त्यांचा सन्मान करत आहोत. आणि सर्व आदर्श शिक्षक पुरस्कार ज्यांना आज पुरस्कार मिळाला आहे त्यांना मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसुद्धा शुभेच्छा आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन.
जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याचे अध्यक्ष amravati जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, विशेष अतिथी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, प्रकल्प संचालक प्रीती देशमुख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलाश घोडके, मुख्य लेखा व वित्त अधिकारी चंद्रशेखर खंडारे, प्रमुख अतिथी डाएटचे प्राचार्य मिलिंद कुबडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी, बाळासाहेब बायस यांच्यासह जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी सह शेकडो शिक्षक कुटुंब उपस्थित होते.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर बघू शकता. यामध्ये GTPL 73 Fastway 256, city cable channel 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वाधिक समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्रावरच थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडींसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.